मालेगाव सोयगावच्या बाल स्मशानभूमीत अज्ञातांकडून झाडांची कत्तल. मालेगाव शहरातील सोयगावात बाल स्मशानभूमी आज धोक्यात आली आहे. मराठी शाळेजवळील अनेक वर्ष जुनी ही जागा नागरीकरणाच्या नावाखाली होत असलेल्या अनियंत्रित विकासामुळे आणि अज्ञात व्यक्तींनी सुरू केलेल्या झाडांच्या कत्तली व आग लावण्याच्या प्रकारांमुळे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. आजही पुन्हा एकदा या परिसरात आग लावली गेली आणि मोठ्या झाडांनाही आग लागली, ज्यावर अग्निशमन दलाने वीस मिनिटांच्या प्रयत्नानंतर नियंत्रण मिळविले. नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही महानगरपालिकेकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. ही स्मशानभूमी सोयगावच्या भावनिक वारशाचा अविभाज्य भाग आहे आणि नागरिकांनी पूर्वीही तिचे संरक्षण केले आहे. मात्र आता झाडांची बेकायदेशीर कत्तल, आग लावण्याचे प्रकार वाढले आहेत. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम आणि वृक्ष संरक्षण कायद्यानुसार ही गंभीर गुन्हेगारी असून प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आहे. नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते कुंपण घालणे, दोषींवर कायदेशीर कारवाई करणे आणि हरित क्षेत्र पुन्हा वसविण्याची मागणी करत आहेत. या गंभीर प्रश्नावर तातडीने कारवाई होणे गरजेचे आहे, अन्यथा कायदेशीर लढा उभारण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय. वृत्तसंकलन विभाग.